पिंपळदर इथं होतोय पाझर तलावातून बेसुमार गाळ व मुरुम उपसा, अधिकारी यांची डोळेझाक का? बागलाण तालुक्यातील पिंपळदर येथील एका पाझर तलावातून गाळ तसेच मुरमाचा बेसुमार उपसा सुरू असून याकडे महसूल विभागानं सपशेल डोळेझाक केल्याचं दिसून येत आहे. अधिकारी वर्गाकडून नेमकी डोळेझाक का केली जाती आहे? लक्ष्मी दर्शन की राजकीय वरदहस्तामुळे केलं जातोय कानाडोळा, असा सवाल नागरिक उपस्थित करू लागलेत. या पाझर तलावावरती एका महाशयनं वैयक्तिक हक्क दाखवत गेल्या अनेक वर्षापासून पावसाळा संपल्यानंतर लगेचच गाळ उपसा करायला सुरुवात करत असतो. हे गेल्या अनेक वर्षापासून सुरू असून यास कुणीही मज्जाव करण्याचा साधा प्रयत्न देखील केलेला दिसत नाही. त्यामुळे या पाझर तलावाचा हक्क सांगणाऱ्या महाशयाची मोठी हिंमत वाढतीये. आता तर दिवसरात्र जेसीबीद्वारे बेसुमार गाळ उपसा सुरू ठेवलाय. या बेसुमार गाळ उपसामुळं पाझर तलावानं निच्चांकी तळ गाठला असून यामुळं येत्या पावसाळ्यात जोरदार पाऊस झाल्यास हा पाझर तलाव फुटेल की काय अशी भीती निर्माण झाली आहे. असे झाल्यास शेकडो हेक्टर जमिनी नाहीशा होतील अशी शंका उपस्थित केली जाते. पाझर तलावातील गाळ उपसा करण्यास शासनच परवानगी देते, मात्र ते सुद्धा मर्यादित सीमे.